नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज दुपारी एक अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी ही माध्यमांमध्ये दाखवली गेली. बातमी अतिशय मोठी पण आहे, बातमी अतिशय महत्त्वाची पण आहे. ती माध्यमांवर आली, त्याचप्रमाणे ती सोशल मीडियावर सुद्धा खूप फिरती आहे. पण या बातमीमुळे थोडासा गोंधळ झालेला आहे, कारण काही माध्यमांमध्ये ती जी दाखवली गेलेली आहे त्यामुळेही गोंधळ झाला आणि सोशल मीडियावर देखील ज्या पद्धतीने ती फिरती आहे त्यामुळे गोंधळ निर्माण होतोय. मुळामध्ये बातमी काय आली आहे, म्हणजे काही माध्यमांमध्ये काय फिरती आहे, तर वक्फ सुधारणा कायदा जो आहे या वक्फ सुधारणा कायद्याला सुप्रीम कोर्टानं स्थगिती दिलेली आहे, अशी बातमी ही काही माध्यमांमध्ये झळकली. त्यामुळे कन्फ्युजन असं झालेलं आहे की सुप्रीम कोर्टानं सुधारणा कायदा जो आहे, वक्फ सुधारणा कायदा, याला संपूर्णतः स्थगिती दिलेली आहे आणि त्यामुळे लोकांमध्ये गोंधळ आहे, बातमीमध्येच गोंधळ आहे मुळामध्ये, त्यामुळे तो गोंधळ होणं स्वाभाविक आहे. आमच्या ऑफिसमध्ये सुद्धा काही लोकांनी मेसेजेस केले की नेमकं काय झालंय, म्हणजे पूर्ण कायद्यालाच सुप्रीम कोर्टाने स्थगिती दिलेली आहे का, आणि जर असं खरंच घडलं असतं तर ही अगदी मोठी बातमी झाली असती. आत्ता देखील जी बातमी आहे ती महत्त्वाची आहे, ती मोठीच आहे, पण तशी ती बातमी नाही आहे किंवा असं काहीही घडलेलं नाही आहे. मग मुळामध्ये नेमकी बातमी काय आहे? संपूर्ण वक्फ सुधारणा कायद्याला स्थगिती दिलेली आहे का त्यातल्या जे दोन महत्त्वाचे कलम आहेत त्याला स्थगिती दिलेली आहे? मग स्थगिती सुप्रीम कोर्टानं दिलेली आहे किंवा नाही आहे? आणि 2 आठवड्यामध्ये सरकारला, मोदी सरकारला जे त्याबद्दलचं निवेदन त्यांनी करायला सांगितलेलं आहे ते नेमकं काय आहे, हे सगळं आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मंडळी, जसं मी तुम्हाला म्हटलं की दुपारी ही मोठी बातमी ही समोर आली. बातमी समोर आली तेव्हा काही ठिकाणी ती अशी होती की वक्फ सुधारणा कायद्याला सुप्रीम कोर्टाची स्थगिती, पण मग नंतर त्याच्यामध्ये हळूहळू सुधारणा होत गेली, काही चॅनलनी ती सुधारणा केली सुद्धा. आता बातमी मुळात काय आहे तर ती वक्फ सुधारणा कायद्याला धरून आहे. आता तुम्हाला माहिती आहे की वक्फ सुधारणा कायदा हा लोकसभेमध्ये संमत करण्यात आला, तसा तो राज्यसभेतही संमत करण्यात आलेला आहे. हा कायदा संमत होण्यापूर्वी किंवा पारित होण्यापूर्वी देखील गोंधळ झाला आणि हा पारित झाल्यानंतर सुद्धा आज देशभर या कायद्याच्या, सुधारणा कायद्याच्या विरोधात आपल्याला निदर्शनं बघायला मिळत आहेत किंवा विरोधी पक्ष जे आहेत ते याबद्दल बोलतायत, आवाज उठवतायत की हा मुस्लिम विरोधी कायदा केला गेलेला आहे. असे बरेच बरेच गोंधळ हे सध्या महाराष्ट्रामध्येही आपल्याला बघायला मिळत आहेत. महाराष्ट्रातला आपण विचार केला तर तुम्हाला माहिती आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी हा वक्फ सुधारणा कायद्याला विरोध केलेला आहे, पूर्णतः विरोध केला आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की एक तर मुळामध्ये हा मुस्लिम विरोधी कायदा आहे म्हणून तर आमचा विरोध आहेच आहे, पण सरकारच्या मनात काही संभ्रम आहेत, सरकारच्या मनामध्ये काही वेगळे उद्देश आहेत आणि त्यामुळेच आम्ही या कायद्याला विरोध केला आहे. आता आत्ताचा आपला हा विषय नाही आहे. मुद्दा असा आहे की आज बातमी काय आहे? बातमी आज अशी आलेली आहे किंवा खरी बातमी अशी आहे की वक्फ सुधारणा कायद्यामध्ये जे दोन महत्वाचे कलम आहेत, खरं तर अख्ख्या कायद्याला कुठेही फारसा विरोध नाही आहे, पण यातले जे दोन महत्वाचे मुद्दे आहेत किंवा ज्याला आपण कायदेशीर भाषेमध्ये दोन जे कलम टाकण्यात आलेले आहेत, या गोष्टीला पूर्ण म्हणजे मुस्लिम समाजाकडनं तर तीव्र विरोध होतोच आहे, वक्फ बोर्डाकडनंही होतोय आणि जे सगळे विरोधी पक्ष आहेत ते सुद्धा याला विरोध करतायत. ते दोन कलम कोणते आहेत? त्यातला एक कलम असा आहे की वक्फ बोर्डावर आत्तापर्यंत सगळे मुस्लिम सदस्य आहेत, म्हणजे या बोर्डाचा जो कोणी मुख्य असतील ती मुस्लिम आहेत, त्यांचे जे काही सदस्य आहेत ते मुस्लिम आहेत. पण मग सुधारणा कायद्यामध्ये काय केलं गेलंय? तर सुधारणा कायद्यामध्ये वक्फ बोर्डाच्या समितीवर आता काही नॉन मुस्लिम सुद्धा सदस्य असणार आहेत आणि यालाच वक्फ बोर्डाचा विरोध आहे, यालाच मुस्लिम समाजाचा विरोध आहे आणि यालाच विरोधी पक्षांचाही विरोध आहे. दुसरं जे कलम आहे ते कलम म्हणजे काय आहे, तर वक्फ बोर्डा अंतर्गत ज्या जमिनी आहेत या जमिनींवर सरकार, ज्या जमिनी अनधिकृत आहेत किंवा ज्या वक्फकडे नाही आहेत पण त्या वक्फकडे दाखवल्या जात आहेत, अशा जमिनी सरकार ताब्यात घेणार आहे, असा तो दुसरं कलम आहे. आता याला सुद्धा अर्थातच विरोध आहे. याच्यावर विरोधी पक्ष तर असं म्हणताय की सरकारला वक्फ बोर्डाकडे असणाऱ्या जमिनी या लाटायच्या आहेत, या घ्यायच्या आहेत, त्या उद्योगपतींच्या घशात घालायच्या आहेत, म्हणजे अगदी थेट अंबानी अदानींच्या घशात घालायच्या आहेत, म्हणून हा कायदा पारित केला जातोय, अशी देखील भरपूर टीका ही या सुधारणा कायद्याच्या निमित्ताने झालेली आहे. आता मग आज काय घडलं, आज बातमी काय आली आहे, तर बातमी आलेली आहे की सुप्रीम कोर्टामध्ये या संदर्भामध्ये ज्या काही याचिका दाखल झालेल्या आहेत या संदर्भात सुप्रीम कोर्टाने केंद्र सरकारला 12 दिवसांची मुदत दिलेली आहे. या 12 दिवसांमध्ये हे जे दोन कलम आहेत जे वादातीत आहेत, जे वादामधले आहेत, जे वादामधले जे दोन कलम आहेत या बाबतीमध्ये सगळे खुलासे करायला त्यांनी 2 आठवड्यांची मुदत दिलेली आहे. तोपर्यंत या दोन कलमांवर कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणतीही कार्यवाही होणार नाही असं सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे. आता याच्यामध्ये स्थगिती कुठे आली, तर स्थगिती आलेली नाहीये. म्हणजे सुप्रीम कोर्ट या दोन कलमांवर स्थगिती देणार होतं, पण केंद्र सरकार त्यांना असं म्हणालं की तुम्ही स्थगिती देऊ नका, कारण जर स्थगिती दिली तर पुढे ही गोष्ट आणखीन कॉम्प्लिकेटेड होईल आणि मग नंतर ती स्थगिती उठवणं हे अवघड होऊन बसेल. यापेक्षा ज्या दोन कलमांवर तीव्र आक्षेप आहेत याबद्दलचे आमचे काय खुलासे आहेत, याबद्दलचं आमचं काय निवेदन आहे किंवा या दोन कलमांना धरून केंद्र सरकारची काय बाजू आहे ही आम्ही तुम्हाला 2 आठवड्यामध्ये मांडू किंवा सादर करू, आठवड्याभरामध्ये ती सादर करू. सुप्रीम कोर्टाने या गोष्टीला मान्यता दिली. सुप्रीम कोर्टाने कुठेही एक तर मुळामध्ये पूर्ण वक्फ सुधारणा कायद्याला स्थगिती दिलेली नाही. याचबरोबर हे जे दोन वादातले कलम आहेत याला सुद्धा सुप्रीम कोर्टानं कुठेही स्थगिती दिलेली नाही. फक्त जे केंद्र सरकारने म्हटलेलं आहे त्यानुसार आता केंद्राला या दोन कलमांच्यासाठी आपली बाजू ही येत्या आठवड्यामध्ये मांडायची आहे. आता ही बाजू मांडत असताना याच्यामध्ये जी देशातली वेगवेगळी राज्य आहेत या राज्यांची सुद्धा जी भूमिका असते ती सुद्धा मांडावी लागते. कारण या देशामध्ये जे भाजप प्रणित जी राज्य आहेत ज्याच्यावर भाजपचं सरकार आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण धरलं तर महाराष्ट्रामध्ये आज भाजपचंच सरकार आहे, त्यामुळे भाजपचा जो प्रतिनिधी आहे त्यांनी वक्फ सुधारणा कायद्याला अनुसरून त्याला पाठिंबा दिलेला आहे. मग तो पाठिंबा देताना काय भूमिका आहे, राज्याची काय याच्यामधली बाजू आहे ही सुद्धा त्यामध्ये येते. त्यामुळे जसं केंद्र सरकार आपली बाजू सादर करणार आहे तसंच राज्यांमधले इतर राज्य सुद्धा आपली बाजू ती मांडणार आहेत आणि ही बाजू त्यांना पुढच्या 8 दिवसामध्ये मांडायची आहे. आणि त्या पुढच्या म्हणजे एकूण 2 आठवड्यामध्ये यावर सुप्रीम कोर्ट सुनावणी करेल. आता पुढच्या 2 आठवड्यामध्ये ही बाजू मांडल्यानंतर सुप्रीम कोर्ट सुनावणी करेल. स्थगिती आता कुठेही नाही आहे. स्थगिती फक्त याच गोष्टींना आहे की या 2 कलमांना घेऊन स्थगिती नाही आहे, पण त्याच्यामधला मुद्दा असा आहे की म्हणजे सुप्रीम कोर्ट असं म्हणलंय की या 2 कलमांना घेऊन केंद्र सरकार कोणतीही कार्यवाही करणार नाही या पुढच्या 2 आठवड्यामध्ये. म्हणजे समजा वक्फ बोर्डाच्या समितीवर नॉन मुस्लिम नेमणं हे आता पुढचे 2 आठवडे तरी करता येणार नाही. त्याचप्रमाणे कुठल्याही जमिनीवर अधिकार सांगता येणार नाही, ही मात्र त्याच्यामधली अट राहणार आहे. आता मग 2 आठवड्यांनी काय होऊ शकतं, तर 2 आठवड्यानंतर केंद्र सरकार आपली बाजू सादर करेल. त्यानंतर राज्यातनं जे काही भाजप प्रणित जी राज्य आहेत ती आपली बाजू मांडतील किंवा सादर करतील आणि यानंतर ज्या न्यायाधीशांच्या समोर ही सगळी सुनावणी सुरू आहे त्यांच्याकडे ती सुनावणी होईल. आता याच्यामध्ये अजून एक तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्या न्यायाधीशांच्या समोर ही सुनावणी होणार आहे ते 13 मेला निवृत्त होत आहेत. त्यामुळे काहीही झालं तरी त्यांच्या निवृत्तीच्या आतमध्ये ही सुनावणी करावी लागेल. मग त्या सुनावणीमध्ये ते काय सांगतायत, ते काय निर्णय देत आहेत हे बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. आता त्यामुळे पहिला मुद्दा क्लिअर की वक्फ सुधारणा कायद्याला कुठेही स्थगिती नाही आहे. त्यानंतर यातले जे वादग्रस्त जे दोन मुद्दे ठरलेले आहेत त्याला सुद्धा सुप्रीम कोर्टानं कुठेही स्थगिती दिलेली नाही. पण 2 आठवड्यामध्ये केंद्राला आपली बाजू मांडायची आहे, ती मांडली जाईल आणि मग त्यावर सुद्धा काय जी काय सुनावणी ती होईल. म्हणजे बातमी तुम्हाला मी पूर्ण क्लिअर केलेली आहे की ज्याच्यामुळे कन्फ्युजन झालेलं होतं किंवा होत आहे. आता 2 आठवड्यानंतर मग सुनावणी होईल म्हणजे यातली जी काही स्थगितीसारखी जी काही स्थिती आत्ता आहे ती उठेल का, तर या गोष्टी बाबतीत आत्ता आपल्याला काही सांगता येणार नाही. कारण काही कायदेतज्ञ असं म्हणतायत की जरी आता हे सगळं सादर झालं आणि न्यायाधीशांची जरी निवृत्ती असली तरी न्यायाधीश काही लगेच ही स्थगिती म्हणजे जी काही स्थगिती नाही आहे पण या बाबतीमध्ये तुम्ही कार्यवाही करू शकता वगैरे असा काही निर्णय लगेच दिला जाईल असं काही वाटत नाही आहे. थोडक्यात कायदे पंडितांचं किंवा कायदे तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की अजून पुढचे एक 6-8 महिने अगदी वर्षभर सुद्धा ही सुनावणी चालू शकते किंवा यामध्ये काय दावे प्रतिदावे हे होऊ शकतात. कारण मुळामध्ये या सुधारणा कायद्यालाच विरोधी पक्षांचा विरोध आहे, त्याचप्रमाणे वक्फ बोर्डाचा विरोध आहे, त्याचप्रमाणे मुस्लिम समाजाचा विरोध आहे. त्यामुळे लगेचच या 2 आठवड्यांमध्ये या 2 कलमांवर काही सुनावणी होईल किंवा काही कार्यवाही होईल असं दिसत नाहीये. आत्ता फक्त 2 आठवडे काही करता येणार नाही हे मात्र निश्चित, पण हा मुद्दा अजून बराच काळ रेंगाळत राहू शकतो अशी मात्र स्थिती नक्की आहे. तेव्हा तुम्हाला जर का माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.